नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews 28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पालघर जिल्ह्यातील ज्येष्ठांना वयोश्री योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त ॲड. निलेश राऊत यांचे प्रतिपादन. पालघर जिल्ह्यातील शिरगाव येथे वयोश्री योजना सर्वसामान्य जनतेला दिलासा देणारी असून ज्येष्ठांना योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असे प्रतिपादन शासकीय वैद्यकीय मदत कक्ष पालघर जिल्हा प्रमुख ॲड. निलेश राऊत यांनी संवेदनशील मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताच्या कार्यक्रमात केलं. केंद्र आणि राज्य सरकार सर्वसामान्यांच्या हिताचे अनेक उपक्रम राबवत आहेत. शिरगाव येथील आनंद वृद्धाश्रम येथे ज्येष्ठ नागरिकांच्या सान्निध्यात मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ज्येष्ठांनी केक कापून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आशीर्वाद आणि शुभेच्छा दिल्या. वैद्यकीय मदत कक्ष टीमच्या वतीने सर्वांना अल्पोपहार वाटप करण्यात आले. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी गाणे सादर केले आणि मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांना भरभरून आशीर्वाद आणि शुभेच्छा व्यक्त केल्या. Report Pranay Patil, Palghar district chief ब्युरोची report.